हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी आंबेडाळ दाखवते. त्याच्यासाठी मी ही एक वाटी डाळ, चणा डाळ ही भिजत घातली होती साधारण तीन तास आणि ही आता अशी उमलून फुलून अशी आलेली आहे. तर ही एक वाटी डाळ आहे. आता ती आंबेडाळ करण्यासाठी लागणारं साहित्य, मिरच्या मी चार घेतल्या आहेत, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या तुम्ही. मी चार लवंगी मिरच्या घेतल्या आहेत. हे पाव सम पाव इंच आलं घेतलं आहे. नंतर ही कैरी घेतली, कैरीच्या बारीक बारीक फोडी केल्या आहेत आणि ही कोथिंबीर. आता आपण कसं करायचं ते पाहूया. आता ही आपण डाळ मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. पाणी काढून घेतलं, ही उमललेली डाळ घातली जी जी तीन तास भिजत ठेवली होती. चला मिरच्यांचे तुकडे घालते मी. नंतर हे आलं, हे बघा, आणि कैरी, चवीनुसार मीठ आणि थोडी साखर. मी बघा थोडीशी साखर घातली. आता हे मिक्सरमधनं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम पेस्टसारखं बारीक नाही करायचं आहे. डाळ मी वाटून घेतलेली आहे, ही बघा अशी अशी जाडसर वाटून घ्यायची, पेस्ट नाही करायची. बघा ह्या पद्धतीने वाटून घ्यायची, अशी दिसली पाहिजे वाटल्यावर. आता आपण ह्या पातेलीत काढून घेऊया आणि आता ह्याला फोडणी घालायची आपल्याला. ही डाळ अशी काढून घेतली, वाटली आपण ती. आता आपल्याला त्याला फोडणी घालायची. आता आपण तेल घालूया. साधारण सहा सात चमचे तेल घातलंय मी, थोडं जास्तीच घालायचंय. अर्धी वाटी तेल घाला. ते आंबेडाळाची फोडणी जी आहे ती एकदम खमंग झाली पाहिजे. तेल चांगलं तापल्यानंतर मग साहित्य आपल्याला घालायचं. तर मोहरी दोन चमचे घालायची, एक चमचा जिरं घातलाय, छोटा चमचा. कढीपत्ता घातलाय दहा बारा पानं. कढीपत्ता घालताना जरा सावकाशीने घाला, उडतो तो. हिंग थोडंसं पाव चमचा आणि हळद पाऊण चमचा घातलाय. आता आपली फोडणी झाली आहे, आता आपण याच्यात घालून घेऊ.
ही डाळ थोडी ह्याच्यातली कड कडल्यात घालायची आणि अशी फिरवायची, म्हणजे तेल वाया जात नाही फोडणी आपली. आणि ह्याच्यात आता आपल्याला कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर घातली. आता आपल्याला हे कालवून घ्यायचं. याची मुख्य गोष्ट म्हणजे सगळं साहित्य बरोबर घालावं लागतं. व्यवस्थित असे कालवून घ्यायची. फोडणी एकदम व्यवस्थित खमंग झाली पाहिजे, तेव्हा ती आंबेडाळ सुंदर लागते. ही जेवणाच्या पानावर घेऊ शकता, नुसती मधल्या वेळेला खाऊ शकता. अशी ही आंबेडाळ तुम्हाला करून दाखवली. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. आंबेडाळ सर्विंग बाउलमध्ये दाखवली काढून. आता त्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊ. तर अशा प्रकारे तुम्हाला मी आंबेडाळ करून दाखवली. इथे दाखवू का? अशा प्रकारे तुम्हाला मी आंबेडाळ करून दाखवलेली आहे. तुम्ही करून पहा. अतिशय चटपटीत अशी आंबेडाळ झालेली आहे आणि ही आंबेडाळ अतिशय पौष्टिक असते, त्यामुळे मधल्या वेळेला किंवा पानावरती नाश्त्याला म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तिखट, आंबट, गोड अशी तिन्ही चव ह्याच्यामध्ये मिळते आपल्याला खाताना. तर तुम्ही ही आंबेडाळ करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स पण करा. Thank you.